उपस्थित आणि आपण या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपण सगळे या ठिकाणी अनिल दादा सावंत यांच्या प्रचारासाठी इथे एकत्रित जमलो. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या वतीनं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून अनिलदादा सावंत या पक्षाचे उमेदवार आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे आणि या चिन्हाच्यासाठी आपण सगळ्यांनी उद्याच्या 20 नोव्हेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या साठी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची ही भव्य दिव्य सभा आहे. खरं म्हणजे ही सभा परवा रात्री उशिरा ठरली. काल सकाळी उमेदवारांना आम्ही कळवलं की उद्या येतोय आणि आज इतक्या कमी काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे जमलात याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ नेहमी पवार साहेबांच्या मागे राहिलेला मतदारसंघ आहे. ज्या बाजूला पवार साहेब असतील त्या बाजूला या मतदारसंघाने आपला नेहमीच कौल दिलेला आहे आणि त्यामुळं मागच्या वेळी भगीरथ भालके यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून उभे राहिल्यावर प्रचंड मताधिक्याने त्यांना आपण सगळ्यांनी विजयी केलेला हा ताजा इतिहास आपल्या समोर आहे. भारत भालके आणि भारत भालकेंनी 2019ला जसा निर्णय घेतला तसाच निर्णय पुढे व्हावा अशी आमची साधी अपेक्षा होती. काही लोकांनी आमच्या पक्षाकडे येऊन इंटरव्ह्यू देखील दिले, जसे अनिल दादांनी दिला तसा भगीरथने देखील इंटरव्ह्यू दिलेला होता. पक्षाकडे उभा राहण्याची इच्छा व्यक्त केली, पवार साहेबांच्या समोर अर्ज पक्षाकडे केलेला होता आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कुणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचे.
पवार साहेबांचा निर्णय शिरसावंद्य मानून या मतदारसंघातल्या सगळ्यांनी अनिल दादा सावंत यांना पाठिंबा दिल्यावर, विजयसिंह मोहिते पाटील दादांनी देखील त्याला मान्यता दिल्यावर या मतदारसंघामध्ये अनिल दादा सावंत हे आता आपले अधिकृत उमेदवार आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मंगळवेढ्याला पाण्याचा प्रश्न होता 35 गावांचा. पहिल्यांदा एकच TMC पाणी उपलब्ध झालं होतं. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यावर आणखीन एक TMC म्हणजे 2 TMC पाणी आपण उपलब्ध करून दिलं आणि 35 गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही त्यावेळी केलं. त्याच्या योजनेची कामं देखील चालू झाली आणि त्याची प्रगती देखील झाली. पलीकडच्या बाजूनं म्हैसाळकडून येणारं पाणी, टेंभू योजनेतनं येणारं पाणी हे कसं आपल्या दुष्काळी भागाला, या मतदारसंघातील मंगळवेढा भागाला मिळेल, सांगोल्याला मिळेल, याचं काम देखील ते 2.5 वर्षात जेवढं झालं तेवढं इतर काळात कधी झालं नाही. आज या मंगळवेढा आणि पंढरपूर या मतदारसंघात मंगळवेढ्याला मागच्या 5 वर्षात 2.5 वर्षाचं सरकार असताना आम्ही जो न्याय दिला तो बघितला, तर पुन्हा आमचं सरकार आलं तर मंगळवेढा तालुक्यातले उर्वरित जे प्रश्न आहेत तेही सोडवण्यासाठी आम्ही प्राधान्यानं लक्ष देऊ, ही आमची भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मतदारसंघाचे प्रश्न अनिल दादांनी भाषणात सांगितले. या ठिकाणी पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राला विकास आराखडा या भागातल्या सगळ्यांची काय भावना आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. अनेक गावात शेतीचा प्रश्न आहे, रस्त्यांची दुरवस्था आहे, बेरोजगारीचा तर प्रश्न ऐरणीवर आहे. या सगळ्यातनं मार्ग काढायचा असेल तर महाविकास आघाडी म्हणून या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या मागे आपण उमेदवार उभे केले पाहिजे. हे मला मान्य आहे की 2 उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत, त्याचा अभिप्राय, त्याचं साधं वर्णन करायचं असेल तर ती मैत्रीपूर्ण लढत आहे. त्यामुळं या दोघांची निवडणूक ही आमच्यात एकमत झालं नसेल, त्यामुळं 2 उमेदवार उभे राहिलेले असले तरी अनिल दादा सावंत यांना शरद पवार साहेबांचा आशीर्वाद आहे हे आपण विसरू नका. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हा सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह आपल्या सर्वांच्या समोर असावं.